कसं कसं साहित्य वापरलं गेलेलं आहे आणि दंग नियंत्रण पथकमध्ये दंगा होत असताना पोलीस बांधवाचा जीवाचा बचाव होऊन दंग काबू करण्याच्या दृष्टिकोनातून जे प्रात्यक्षिक दिलेलं आहे, त्या संदर्भात मॅडम माहिती देतात. मॅडम, आज कार्यक्रम संदर्भात.
नमस्कार. आज रोजी येणारे जे सण उत्सव आहेत, आगामी काळात येणारी विधानसभा, काही लॉ अँड ऑर्डरचे जे इश्यू आहेत, त्या दृष्टीने कर्मचारी व अधिकारी यांना सराव व्हावा म्हणून आज चाळीसगाव विभागातले जे सर्व कर्मचारी व अधिकारी आहेत, त्यांच्यासाठी येथे लाठी ड्रिल, तसेच जे आमचे स्टन ग्रेनेड आहेत, डाय मार्कर असेल, अश्रुधुराच्या नळकांड्या कशा फोडायच्या, मॉबवर कंट्रोल कसं आणायचं याचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. आणि या प्रशिक्षणासाठी चाळीसगाव डिव्हिजनमधले म्हणजेच Mehunbare police station, Chalisgaon police station, शहर ग्रामीण या सगळ्या पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचाऱ्यांना आम्ही प्रत्यक्ष कसा सराव करायचा याचं प्रात्यक्षिक इथे देण्यात आलेलं आहे, ज्याचा उपयोग येणाऱ्या जे कायदा सुव्यवस्थेचे जे इश्यू आहेत त्याच्यामध्ये त्यांना होणार आहे.
धन्यवाद.